नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलो आहे, त्याचंच नाव आहे सुशीला पोहे. तर हे सुशीला पोहे कसे करतात आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण पाहूया. तर इथं मी 3 वाट्या चिरमुरे घेतलेले आहेत बघा, आणि इथं एक कांदा घेतलेला आहे, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगदाणे आणि इथं मीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे फुटाणे डाळ अवेलेबल असेल तर ती घालू शकता आणि लिंबू असेल तर लिंबूसुद्धा वापरू शकता. पण माझ्याकडे इथं लिंबू नाही आहे, तरीसुद्धा माझे सुशीला पोहे खूप छान झालेले आहेत. अगदी जसे पोहे असतात तसेच आहेत, फक्त इथे चिरमुऱ्याचे आहेत. तर चिरमुरे आपल्याला छान असे धुवून घ्यायचे आहेत, पूर्ण पाणी त्यातलं काढायचं आहे आणि गॅसवरती कढई चढवून तेल आपल्याला गरम करायचं आहे. खूप छान रेसिपी आहे, एकदम खमंग आहे, चटपटीत आहे, वेगळी काय तर आहे. नक्की आवर्जून रेसिपी बघा आणि ती नक्की करून बघा. तर तेल आपलं गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मोहरी घालायची आहे, नंतर जिरे घालायचे आहेत. छान असं कडल्यानंतरच आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत, जे छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ते शेंगदाणे आपल्याला छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत, मगच त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि तिखट मिरच्या घालायच्या आहेत. इथं माझी मिरची कमी तिखटाची होती, त्यामुळे मला जास्त वापरावी लागली. तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त मिरची करू शकताय. तर इथं आता सर्व भाजून झालेलं आहे. नंतर आपल्याला कांदा घालून तोही कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी बघा खूप सुंदर आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे, घरच्या साहित्यातलीच आहे बघा. तर इथे मी कांदा आपला भाजत आल्यानंतर हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि हिंगही घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, छान टेस्ट येते हिंगाने. त्याचबरोबर या जिन्नस भाजत असतानाच आपल्याला लिंबू पिळायचा आहे, पण तो लिंबू माझ्याकडे आता नाही आहे, तरीसुद्धा माझे खूप छान झालेले आहेत सुशीला पोहे. तर आवर्जून रेसिपी बघा न स्किप करता. तर इथं छान असं जिन्नस सगळे भाजलेले आहेत, मगच आपल्याला ते चिरमुरे भिजलेले घालायचे आहेत. पूर्ण पाणी आपलं नितळलं गेलं पाहिजे त्यातून. आणि आता सर्व जे हे भाजून घ्यायचं आहे छान असं, सगळीकडे असा मसाला लागला पाहिजे. तर इथे बघा आपले हे सुशीला पोहे तयार होत आहेत. अगदी खमंग अशी रेसिपी आहे, वेगळी आहे आणि खूप मलासुद्धा खूप आवडलेली आहे. नक्की आवर्जून ही रेसिपी करा. आणि आता इथं आपले सुशीला पोहे तयार झालेले आहेत. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, आवर्जून करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.